नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. टिफिन सिरीज सुरू आहे आणि लवकरच अंगारकी चतुर्थी सुद्धा आलेली आहे. तर आज आपण मुलांच्या डब्यासाठी व्हेज मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, चवीला एकदम मस्त लागतात. आणि व्हेज मोदक म्हटलं की यामध्ये भरपूर भाज्या आल्या आणि त्याचबरोबर बीट घालून याचं वरचं जे कवर असतं ते मी तयार केलेलं आहे आणि ते कवर मी गव्हाच्या पिठापासून तयार केलेलं आहे. त्यामुळे एकदम पौष्टिक असे हे मोदक तयार होतात. मैदा किंवा तांदळाचं पीठ असं काहीही मी न वापरता गव्हाचं पीठ वापरून हे मोदक तयार केलेले आहेत. यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर झालेला आहे, त्यामुळे मुलांच्या डब्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. पण तुम्ही म्हणाल की गणपती बाप्पाला गोड मोदक आवडतात, पण हे तर तिखट मोदक आहेत. पण आपल्या गणपती बाप्पाला मात्र तिखट मोदक आवडतात. मग गणपती बाप्पा तर समजून घेतील, एक आई मुलांना जर पौष्टिक करून घालत असेल, गणपती बाप्पाला सुद्धा ते मान्य असेल. तर आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी अशी एकच रेसिपी बनवतोय. तर एकदम सोपी रेसिपी आहे. मोदक खूप छान होतात, मऊ लुसलुशीत होतात, त्याचबरोबर बराच वेळ ते तसेच मऊ लुसलुशीत राहतात. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी नक्की देऊ शकता. तर करायला अगदी सोपे आहे, झटपट होणारी रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिक रेसिपी आहे आणि काहीतरी वेगळं खाण्याची मजा मुलांना येईल, त्यामुळे मुलंसुद्धा डबा एकदम फस्त करतील. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल आणि मुलं सुद्धा आवडीने खातील. तुम्हाला या टिफिनच्या रेसिपी जर आवडत असतील किंवा माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत जेवढ्या टिफिनच्या रेसिपी झालेल्या आहेत त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज मोदक करण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरण्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर करते आहे, कारण जरी संकष्ट चतुर्थीसाठी आपण हे मोदक बनवत असाल तरीसुद्धा मी टिफिनसाठी ही रेसिपी बनवते आहे. तर tiffin days आपले चालू आहेत, त्यामुळे एकदम पौष्टिक अशा रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे. तर इथे मी मैदा किंवा तांदळाचं पीठ न वापरता गव्हाचं पीठ वापरते. 2 चमचे रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक बीट घेतलेला आहे. तर हे जे मोदकाचं जे वरचं आवरण आहे त्यामध्ये मी हे बीट घालणार आहे, त्यामुळे लाल असे मोदक तयार होतील आणि पौष्टिक मोदक तयार होतील. आता हे झालं वरच्या आवरणाचं साहित्य, यासाठी आपल्याला थोडंसं मीठ सुद्धा लागणार आहे. आणि इकडे मी जे मोदकांचं स्टफिंग तयार करायचं आहे किंवा सारण तयार करायचं आहे त्यासाठी इथे मी भाज्या घेतल्यात. ज्या भाज्या तुमच्याकडे आहेत त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा मुलांच्या आवडीच्या भाज्या घातल्या तरी सुद्धा चालेल.
मी इथे कोबी घेतलेला आहे, कांदा, ढोबळी मिरची, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि इकडे मी चवीनुसार मीठ घेतले, आलं आणि लसणाची 1 चमचा पेस्ट करून घेतलेली आहे आणि 1 चमचा मी शेजवान चटणी घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. तर सुरुवात आपण हे पीठ मळण्यापासून करूया, पण त्या अगोदर आपल्याला हे बीट किसून याचा रस काढून घ्यायचा आहे. तर याची वरची जी साल असते ती पूर्ण काढून घ्यायची, नंतर हे बीट बारीक किसणीने किसून घ्यायचं आणि एका कपड्यामध्ये घालून ते पिळून त्याचा पूर्ण रस काढून घ्यायचा. आता इथे मी पूर्ण एका बीटाचा रस काढून घेतला, साधारण अर्धी वाटी एवढा रस निघालेला आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला गव्हाचं पीठ एका भांड्यामध्ये घालूया, त्याचबरोबर रवा घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये हा काढून घेतलेला बीटचा रस घालूया. हे अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपण यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया, कारण हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मोदकाची जी पारी असते ती करता येते, त्यामुळे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. छान असं हे पीठ आपलं मळून झालं, तुम्ही पाहू शकताय एवढं घट्ट हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता याला वरून थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे हे पीठ जे आहे, कणिक जी आहे ती अजिबात सुकणार नाही, त्यामुळे असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं आता चुरून घेऊयात. आणि अशा पद्धतीने याच्यावर एक कापड झाकायचं आणि 10 ते 15 मिनिटे आपण हे पीठ भिजवून घेऊया. आता आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. म्हणजेच आपल्याला आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्याचं एक स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलेला आहे. तर यामध्ये आपण लसूण आणि आल्याची पेस्ट घालूयात. आलं आणि लसणाची पेस्ट थोडीशी परतून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर फोडणीमध्ये जिरं घातलं तरी सुद्धा चालेल, पण इथे मी नाही घातलं. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालूयात. भाज्या घालण्या अगोदर हिरवी मिरची अगदी थोडीशी परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण चांगलं परतून झालं की आता आपण यामध्ये बाकीच्या भाज्या घालून घेऊयात. ढोबळी मिरची, तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. यामध्ये आणखी भाज्या ॲड केल्या तरी सुद्धा चालेल. कोबी, त्याचबरोबर टोमॅटो. आता हे मिक्स करून घेऊया आणि एक मिनिटभर छान या भाज्या परतून घेऊया. मिनिटभर भाज्या मी परतून घेतलेला आहे आणि आता आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आणि चाट मसाला आणि शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी, तुम्ही काहीही यामध्ये घालू शकता, जेणेकरून या स्टफिंगला चटपटीत अशी चव यावी आणि मुलांना ते आवडेल असं आपल्याला बनवायचं आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया. आता हे परत मिक्स करून घेऊया आणि परत आपल्याला हे 1-2 मिनिटे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे स्टफिंग कोरडं होईल. आपल्याला यामध्ये पाणी अजिबात नको आहे, पूर्ण या भाज्या कोरड्या झाल्या पाहिजेत, कोरडं स्टफिंग झालं पाहिजे. तर याच्यावरती मी झाकण न ठेवता हे स्टफिंग तयार करून घेते आहे, कारण जर झाकण ठेवलं तर या भाज्यांना जास्त पाणी सुटेल आणि खूप ओलसर असं आपलं स्टफिंग किंवा सारण तयार होईल. त्यासाठी असं कढईवरती झाकण न ठेवता या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. झाकण न ठेवता या भाज्या मी थोड्याफार शिजवून घेतलेल्या आहेत, कारण या भाज्या पूर्ण आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवायच्या नाहीत. याला थोडासा क्रंचीनेस राहिला पाहिजे, एवढ्याच आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर बऱ्यापैकी या भाज्या शिजलेल्या आहेत आणि हे सारण जे आहे किंवा हे स्टफिंग जे आहे ते असं कोरडं झालेलं आहे, यातलं पाणी पूर्ण संपलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. 10 ते 15 मिनिटे झाली, इथे आपलं पीठ छान भिजलेलं आहे, त्याचबरोबर सारण सुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण मोदक करून घेऊयात. त्या अगोदर आपल्याला हे पीठ परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आता याचे गोळे तयार करून घेऊया. आपण पुरीसाठी जेवढा गोळा तयार करतो किंवा मोदकांसाठी जेवढा उंडा घेतो तेवढाच उंडा आपल्याला घ्यायचा आहे आणि याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आता याला आपण तेल लावून घेऊया, कारण जर तुम्ही याला पीठ लावून लाटून घेतलं तर याचा पांढरट असा रंग येतो, त्यासाठी तेल लावून लाटून घ्या, म्हणजे याचा रंग जो आहे तो आणखी खुलून येईल. खूप जास्त पातळही करायची नाही आणि खूप जास्त जाड सुद्धा ठेवायची नाही, अशी पुरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. किंवा याच्या ज्या कडा आहेत त्या बारीक लाटून घ्यायच्या आणि जो मधला भाग असतो तो थोडासा जाड ठेवायचा, म्हणजे मोदक आपला अजिबात फुटत नाही. हे पहा, अशा पद्धतीने इथे आपली छोटीशी पुरी तयार झाली. आता आपण यामध्ये हे सारण भरून घेऊया.
आणि आता आपण याचा मोदक तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने अगोदर याच्या अशा प्लेट तयार करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला हे व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे, मोदक तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आता हे व्यवस्थित एका बाजूनी असं जुळवून घ्यायचं आणि याचा असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. मस्त तुम्ही पाहू शकताय, मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. मुलांच्या आवडीचा आणि गणपती बाप्पाच्या आवडीचा सुद्धा म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण गोड मोदक मुले अजिबात खात नाही आणि गणपती बाप्पाला गोड मोदक आवडतात. पण आपल्या गणपती बाप्पासाठी आज आपण हा मोदक बनवतोय, त्यामुळे एकदम पौष्टिक असे मोदक तयार होतात. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदक सुद्धा अगोदर करून घेऊयात. इथे आपले सगळे मोदक तयार झालेले आहे. मी मोदकाच्या चाळणीला तेल लावलं आणि त्याच्यावरती हे मोदक ठेवलेले आहेत. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवूया आणि त्याच्यावरती हे मोदक वाफवून घेऊया. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये वाफवू शकता. पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यावरती आपण ही मोदकाची चाळण ठेवूया, याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे छान मोदक वाफवून घेऊया. दिसायला सुंदर, चविष्ट व पौष्टिक व्हेज मोदक आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम मऊ लुसलुशीत हे मोदक तयार होतात आणि मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. अशा पद्धतीने एकदम चविष्ट असे मोदक जर मुलांना टिफिनसाठी बनवून दिले तर एकदम मस्त, उत्तम. आणि आज आपण गव्हाच्या पिठाचा वापर करून हे मोदक बनवलेले आहेत. अगदी थंड झाले तरी सुद्धा मऊ लुसलुशीत असेच मोदक राहतात. तर हे मोदक सुद्धा पूर्ण थंड झाले तरी सुद्धा तुम्ही पाहू शकताय एकदम मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही मुलांसाठी जर मोदक बनवून दिले तर एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आणि काहीतरी टिफिनला वेगळं असलं की मुले पटकन खातात. आणि गणपती बाप्पाची चतुर्थी सुद्धा आहे, त्यामुळे अशा पद्धतीचे एकदम नवीन पद्धतीचे मोदक तुम्ही गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर या टिफिनच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.